नमस्कार. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय 5वा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मूकं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री गणेशाय नमः. एके दिनी दाल्भमुनींनी पुलस्त्यांची भेट घेऊनी निजमनीची शंका सांगुनी निरसनार्थ विनविले. म्हणाले, या मृत्युलोकात लोकविषय विकारे ग्रस्त ब्रह्महत्याही करतात परिणाम नच जाणता. कोणी दुष्ट व्यसनांनी मोहित कोणी परद्रव्य लुटतात. नर ऐसे हे पापयुक्त नरक भोगिती भयंकर. तरी समस्त पापकर्मातून मुक्त होतील अवघे जन टळतील त्यांचे भोग दारुण ऐसा उपाय सांगावा. ज्यात अल्पदाने पापनाश ज्यात नाहीत अतिसायास ज्या योगे जातील समस्त दोष ऐसा उपाय सांगावा. तै पुलस्त्य वदले दाल्भ्याप्रत प्रश्न उत्तम परी उपाय गुप्त देवांनीही आजपर्यंत नच केला विदित तो. परिजनहितास्तव तुझी आर्तता म्हणून गुह्य ते सांगतो आता. तुवा श्रवणी ठेवूनी आस्था उपाय घ्यावा ध्यानात. हे द्विजोत्तमा, पौषमासात प्रातःकाळी होऊनी सुचिरभूत नित्यस्मरण करावे मनात देवाधिदेव विष्णूचे. मग कामक्रोध अभिमान यासवे लोभ कपट सोडून ईर्ष्या पैशून्यतेही टाकून आवरावी इंद्रिये. आणि पुष्य नक्षत्रयुक्त पौष पुनवेस गोमयात मिसळून तीळ कापूस होमास्तव 108 खास पिंड करावे लहानगे. पुढती सद्भावे कृष्णपक्षी पूर्वाषाढा या मूळ नक्षत्रासी एकादशीचे उत्तम दिवशी आचरावे व्रताते. त्या दिनी भल्या प्रभाती उठावे, स्नान करून शुद्ध व्हावे, तदनंतर पूजन करावे श्री विष्णूचे आदरे. या दिनी उपोषण हरिनामस्मरण रात्रसमयी व्हावे जागरण विष्णू षडाक्षरी मंत्रा म्हणून. घृत टाकावे होमात द्वादशीस घृत टाकावे. विष्णू षडाक्षरी मंत्र म्हणून घृत टाकावे होमात. द्वादशीस अन्य दिनी कापूर चंदनादी उपचारानी श्री विष्णूची पूजा करुणी नैवेद्य अर्पावा खिचडीचा. तदनंतर नामसंकीर्तन भजनी श्री हरीचे स्मरण भक्तिभावे स्तवन करुण तोषवावे जनार्दना. कोहळा नारिकेल वा म्हाळुंग मिश्रित अर्धे द्यावे आदरयुक्त. ही फळे नचे मिळता खचित पुगी फलाचे ते दान द्यावे. अर्धे देता करावी प्रार्थना म्हणावे देवा श्रीकृष्णा तू कृपाळू तुझ्या विना नसे आम्हा ते अन्य गती. भवसागरी गेलो बुडून आलो अगतिक आलो शरण झालो अगतिक आलो शरण तरी तुवा होऊन प्रसन्न तारुण्यही आम्हासी. हे विश्वचालका कमलनयना भावे वंदितो तव चरणा अर्धे अर्पितो करी ग्रहणा लक्ष्मी सह जगतपते. तदनंतर विप्राचे पूजन उदक कुंभ छत्र करावे अर्पण. या दाने प्रसन्न होतो जनार्दन म्हणून उदक सोडावे. व्रतकर्त्याने यथाशक्ती कृष्णधेनू ही द्यावी ती त्यासवे आदरी धरुणी चित्ती द्यावे तिल पात्राते. स्नानसमयी उटी म्हणून श्वेततिळाचा कल्क परिपूर्ण कृष्णतिळाचे करता भक्षण तेज शरीर बळ वाढते. म्हणून या यथाशक्ती तिळ द्यावे विप्राप्रती. या दानाची अपार महती ऐक सांगतो त्याविषयी. एकादशी महात्म्यातला आपला अध्याय पाचवा चाललेला आहे. पौषातली दुसरी एकादशी कृष्ण पक्षातली तिच्याबद्दल. तर एकदा दाल्भ ऋषी पुलस्त्यांना भेटले, पुलस्ती ऋषींना, आणि आपल्या मनातली एक शंका विचारली की म्हणे ह्या मृत्यूलोकामध्ये लोक अनेक विषय विकारांनी ग्रस्त आहेत, म्हणजे हत्या करतात, चोऱ्या करतात, पापं करतात आणि मग नरकाच्या यातना भोगतात, लोकांतर द्रव्य लुटतात आणि अनेक यातना भोगतात, पण त्यांना काही ते समजत नाही. तर अशा वेळी असं काय व्रत आहे की जे छोट्या दानाने त्यांचा पाप नाश होईल आणि त्यांना पुण्य मिळेल, त्यांचे दोष जातील, असा उपाय सांगावा. मग पुलस्त्य म्हणाले दाल्भ ऋषींना, प्रश्न उत्तम आहे आणि उपाय खरं तो गुप्त होता आत्तापर्यंत, देवांनी पण हा उपाय केला नाही किंवा कुणाला सांगितला नाही, पण लोकांच्या हितासाठी मी तुला सांगतो, तू आस्थेने ऐक आणि याचा उपाय लक्षात ठेव. मग हे द्विजोत्तमा, म्हणजे हे ऋषींना म्हणले द्विज ना ते, की प्रातःकाळी सुचिरभूत व्हावं, आंघोळ करावी, विष्णूचं स्मरण मनामध्ये करावं. आणि आपले जे मूळ आंघोळीपेक्षा पण पवित्र देह कधी होतो, जेव्हा आपण काम, क्रोध, मोह, मद, दंभ, मत्सर हे जे आपले षडरिपू आहेत जेव्हा आपण त्यांचा त्याग करतो तेव्हा आपण खरे पवित्र होतो. तर अशी ही सगळी इंद्रिय आवरावी, त्यांचं कंट्रोल करावा. मग पुष्य नक्षत्रयुक्त पौष पूर्वेस म्हणजे पौषाच्या पौर्णिमेला पुष्य नक्षत्र येतं. आधी आधी पहिली एकादशी होऊन जाते ना, मग पौर्णिमा, मग कृष्ण पक्षातली एकादशी येणार. मग त्या पौषातल्या पुनवेला पुष्य नक्षत्रावरती काय करायचं, तर गाईच्या शेणामध्ये तीळ आणि कापूस घालायचा आणि होमात टाकण्यासाठी त्याच्या 108 छोट्या छोट्या गोळ्या करायच्या, पिंड करायचे. आणि पुढे चांगल्या सद्भावानी, चांगल्या मनाने कृष्ण पक्षामधील पूर्वाषाढा ह्या मूळ नक्षत्रावर एकादशीच्या दिवशी, मग ही नक्षत्र तेव्हा तेव्हा ठरलेली येतातच ती, पूर्वाषाढा किंवा मूळ नक्षत्र त्या दिवशी असेल, एकादशीच्या दिवशी हे व्रत करायचं. त्या दिवशी भल्या पाते उठायचं, स्नान करून शुद्ध व्हायचं, विष्णूचं मनामध्ये स्मरण करायचं, उपोषण करायचं, हरीचं नामस्मरण करायचं, रात्रीच्या समयाला जागरण करायचं. आणि विष्णू षडाक्षरी मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा काही विष्णूचा जो षडाक्षरी मंत्र आहे तो म्हणून होमामध्ये तूप टाकायचं, ते 108 गोळे टाकायचे, म्हणजे होम करायचा थोडक्यात. मग द्वादशीला दुसऱ्या दिवशी कापूर, चंदन यासारख्या उपचारांनी विष्णूची पूजा करावी. म्हणजे अंगाला चंदन लावावा, कापुराचं उगाळून त्याला वास द्यावा, नैवेद्य द्यायचा. त्यानंतर नाम कीर्तन लोक जमा करून कीर्तन वगैरे करायचं, हरीचं स्मरण सगळ्यांनी एकत्र बसून करायचं. एकत्र प्रार्थनेला फार महत्त्व आहे. आणि मग जे तुमच्याच्यानं शक्य असेल ते तुम्ही दान करा. मग त्यामध्ये कोहळा आला, नारिकेल म्हणजे नारळ आला, म्हाळुंग वनस्पती असते त्याचं फळ मिळतं ते आलं, आणि काही मिळालं नाही तर पुगी फल म्हणजे सुपारी, सुपारी दान द्यावी. आणि अर्घ्य देताना ते द्यायची आणि प्रार्थना म्हणायची की हे श्रीकृष्णा, तू कृपाळू आहेस, तुझ्याशिवाय आम्हाला गती नाही, या भवसागरात आम्ही बुडून गेलो आहे, अगतिक झालो आहे, तर तू आम्हाला प्रसन्न हो आणि आम्हाला ह्या भवसागरातून तारून ने. हे विश्वचालका कमल नयना, तुझे पाय मी वंदितो, तुला नमस्कार करतो, तुला अर्घ्य देतो. असं म्हणून हे लक्ष्मी सजगतपते, नेहमी विष्णूची पूजा लक्ष्मीसह करायची म्हणजे लक्ष्मी पण येते. मग एका त्या जो काही होमाला ब्राह्मण बोलावलेला आहे त्याचं पूजन करा आणि त्याला पाण्यानं भरलेला कुंभ द्या. आता पूर्वी ते कुंभ म्हणजे काय होती, तांब्या पितळेची भांडीच नव्हती किंवा कमी प्रमाणात असतील तर मातीचं मडकं म्हणजे पाण्याचा माठ द्यायचा थोडक्यात, एखादी छत्री द्यायची. ह्या दानाने पण जनार्दन प्रसन्न होतो. आणि मग यथाशक्ती जर तुमच्याच्यानं शक्य असेल तर काळ्या रंगाची गाय द्या, नसेल तर सोडून द्या. मग तिळाचं पात्र भरा, एक पान एक भांडं तिळाने भरा आणि ते दान द्या.
आंघोळ करताना पांढऱ्या तिळाचं हे काढायचं, वाटून वाटून ते तीळ अंगाला लावायचे आणि काळे तीळ आहेत ते भक्षण करायचे. आपल्या प्रत्येक कृतीमध्ये आणि शास्त्रामध्ये वैज्ञानिक अर्थ सामावलेला आहे. पौष महिना आहे, पौषात प्रचंड थंडी असते आणि तेव्हाच संक्रांत येते बघा. मग आपण तीळ खातो, का खातो? शरीरातील उष्णता आपली टिकली पाहिजे. शिवाय तेव्हा काही पौष्टिक खाल्लं तर ते उत्तम असतं शरीराला. थंडीमुळं शरीर आपलं कसं ते त्वचा हे झालेली असते ना रखरखीत, मग ते म्हणूनच तिळाच्या उटण्याने अंगाला पण लावायचं, खूप छान स्मूथ होतं तिळाचं जर उटणं करून लावलं तर. आणि तीळ भक्षण पण करायचे, तीळदान पण द्यायचे गरिबाला, असं एकंदरीत त्यामध्ये सांगितलेलं आहे. आता ह्याच्याविषयी अपारदानाची मती थोडंसं दिलं तरी कशी होते ते सांगत आहे. तीळ पेरता जमिनीत पुन्हा उपजती असंख्यात, तितकी सहस्त्र वर्षे निश्चित स्वर्गी राहतो दाता तो. तीळ अंगास लावणे, स्नान तीळ मिश्रित जलाने, तसेच तीळ भक्षण करणे आरोग्यासही हितकर. आणि तिळांनी हवन करणे, तर्पण क्रिया ती लोकदाने, पापनाश तिलदानाने उपयुक्ताशी असे. माघ कृष्ण एकादशी ती या दिवशी वरील षटकृत्ये ती करतात म्हणून तिज म्हणती षटतिला एकादशी. तदी नारदे श्रीकृष्णाला आदरे वंदुनी प्रश्न केला, देवा कृपया सांग मजला फलप्राप्ती या तिथीची. हे महाबाहो विश्वचालका, द्यावे आख्यान त्या विषयका, तव कृपेने भक्त अनेक सहज भावे उद्धरती. नारदाची उत्सुकता पाहून काय वदला श्रीकृष्ण, ऐका सांगतो प्रसंग छान, जो मी पाहिला प्रत्यक्ष. मग प्रथम तिळाची महती सांगितली की तुम्ही जेवढे तीळ दान द्याल तेवढे जमिनीत पेरल्यावरती जेवढे तीळ उगवणार तेवढी सहस्त्र वर्षे तुम्ही स्वर्ग तुम्हाला प्राप्त होणार. तीळ अंगाला लावणे आता मी सांगितलं आधीच, तीळ अंगाला लावणे, स्नान करणे, खाणे हे सगळं आरोग्याला देखील हितकार आहे. शिवाय तिळाचं हवन केलं, तर्पण केलं तिळाचं, तर त्यानं तुमची पापं नाश होतात. मग अशी ती वरील सहा कृत्य आहेत. म्हणजे काय, तीळ अंगाला लावणे, तीळ खाणे, तिळाचं हवन करणे, तिळाचं तर्पण करणे, अशी जी कृत्य आहेत त्या तिळाचं तीळ घालून स्नान करणे, त्या सगळ्या सहा कृत्य आहेत, म्हणून तिला षटतिला एकादशी असं म्हटलेलं आहे. मग नारदानी कृष्णाला प्रश्न विचारला, कृष्णा ह्या एकादशीबद्दल माहिती सांग मला आणि खरंच तिचं काय फळ आहे ते पण मला सांग, म्हणजे कथा सांग त्याच्या बाबत काय घडली आहे. मग कृष्ण म्हणाले, नारदा, मी जो प्रसंग प्रत्यक्ष पाहिला तोच मी तुला आता सांगतो. पूर्वी काळी मृत्यूलोकात एक ब्राह्मणी मदभक्त देवपूजेस व्रते करण्यात तत्पर असे नेहमीही. माझी पूजा भजन निरंतर आणि मानोपवास इतर त्यासवे विष्णुव्रतेही खडतर करीतसे श्रद्धेने. कुमारिका दीन विप्रमंडळी त्याचीही तिने सेवा केली. ग्राहादी सर्व दाने दिधली प्रसंगोपात भक्तीने. जे जे शक्य ते ते केले उपवासे शरीर कष्टविले. पण काही अन्नदान नच केले देवब्राह्मणा तोषविण्या. पाहुनी तिचे आचरणाला कालांतरे मी विचार केला. हिने वैकुंठ प्राप्त केला कष्टवूनी निजदेहासी. कृच्छ्रादी प्रायश्चित्तानिसाचे शरीरही शुद्ध झाले हिचे. निःसंशय परी महत्त्वाचे अन्नदान ते घडले ना. म्हणून स्वये भूलोकी जावे जे शेष ते करून घ्यावे. ब्राह्मणी हातून घडवावे अन्नदान ते श्रेष्ठ असे. ते गोसावी रूप घेऊन गाठले तियेचे सदन. मुखे आर्त याचना करून केवळ भिक्षा मागितली. त्या हाकेने द्वारी पातली का आलास पृच्छा केली. अन्न मागता अधिक भडकली दिधले ढेकूळ मातीचे. ते दान स्वीकारुनी पातलो सत्वर निजस्थानी. पुढे तपस्वी ती ब्राह्मणी आली सदेह स्वर्गात. मृत्तिका दान प्रभावे भले तिजला उत्तम सदन मिळाले. भव्य दिव्य जरी दिसले तरी रिते आतून. सदना पाहून हरकली आत प्रवेशता हिरमुसली. रिते म्हणून तशीच परतली आली माझ्या सन्निध. अतिसंतप्त त्यावेळी मजला उद्देशून म्हणाली, देवा कळेना तुझी खेळी का हे त्वा आरंभिले. मी नाना व्रते केली उपवासे प्रायश्चित्ते घेतली. मनपूर्वक पूजा अर्पिली जगन्नियंत्या ईश्वरा. तरी हे जनार्दना कशास दिधले रित्या सदना. नाही सामग्री द्रव्यदाना ते घेऊन मी काय करू. तदी तियेचे सांत्वन करीत वदलो बाई जा सदनात. युक्ती सांगतो घे ध्यानात तेणे सुखी होशील तू. मृत्युलोकीची कुणी श्रेष्ठ तपस्विनी आली स्वर्गात. ते पाहण्यासाठी खचित येतील दिव्य देवस्त्रिया. त्या येता सदनासी षटतिला एकादशी व्रतासी. ऐकल्या वाचून द्वारासी उघडू नको बाई तू. माझिया वचनी विसंबून गाठले तिने आपले सदन. तदी अल्पावधीत जाण आल्या कौतुके त्या ललना. तिजसी त्यांनी विनविले दार उघडावया सांगितले. परी तियेने नच ऐकले वदली तया बायांना. तुम्ही दर्शनास्तव आलात निश्चये मी पुरवीन हेत. परी षटतिला एकादशी व्रत सांगा पहिले मजलागी. तदी ऐकून त्या वचना कुणी नारी तयार होईना. काय करावे ते कळेना द्वारी उभ्या तिष्ठती.
पैकी एक देवस्त्री मनी अतिउत्कंठा आली दाटुनी. मानुषी दर्शन व्हावे म्हणून व्रत सांगितले तिजलागी. कार्यभाग साधल्यावर ब्राह्मणीने उघडले दार. तिच्या दर्शने स्त्रिया खरोखर झाल्या मनी अचंबित. कारण ती नच होती देवी, ना पन्नगी ना गंधर्वी. ज्या स्त्रिया पाहिल्या पूर्वी तैसीच एक वाटली. तदनंतर त्या ब्राह्मणीने व्रत आचरिले परमश्रद्धेने. त्याच्या पुण्यप्रभावाने झाली तेजस्वी रूपवती. षटतिला एकादशी केली म्हणून धनधान्याने भरले सदन. वस्त्रालंकार दैदिप्यमान झाले प्राप्त ऐश्वर्य. व्रत असे हे परमपावक, भोगसमृद्धी मुक्तिदायक. याच कारणे श्रद्धापूर्वक आचरावे यथाविधी. मनी नसावी अतितृष्णा अथवा किंचितही कद्रूपणा. यथाशक्ती ब्राह्मणांना द्यावे तीळ वस्त्राते. या दानाची श्रेष्ठ महती, जन्मोजन्मी आरोग्यप्राप्ती. दुर्भाग्य दारिद्र्य कष्ट न येती व्रतकर्त्याच्या वाट्याला. विप्रप्रवर्ग ही फले समस्त षटतिला उपोषणे प्राप्त. आणि तिलदान विधियुक्त केल्यानेही मिळते पा. जे नर हे व्रत आचरिता त्याच्या पापराशी जळती. त्याविषयी नको संशय चित्ती, सत्यवचन हे माझे. यथाविधी व्रताचरण त्यासवे तीळ वस्त्रदान केल्याने सर्व प्राप्ती म्हणून श्रेष्ठ असे या भूलोकी. विनासायास सौभाग्यप्राप्ती अल्पदाने दुरिते जाती. नारदा तुझ्या हितासाठी व्रत महात्म्य सांगितले. इति श्री भविष्योत्तर पुराणे पौषकृष्ण एकादशा षटतिला नाम्न्या महात्म संपूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु. मग कृष्णाने नारदाला सांगितलं की मी पाहिलेलीच एक गोष्ट आहे बाबा, मी ती तुला सांगतो. मृत्यूलोकामध्ये पूर्वी एक ब्राह्मण स्त्री होती. तर ती देवपूजन करायची, सगळी व्रतं करायची, माझी पूजा करायची, काय महिन्याचे उपवास असतील ते उपवास करायची, विष्णूचं व्रतही खडतर करायची, कुमारिका दीन विप्रमंडळी यांची सेवा करायची आणि गृहादी दानं द्यायची. म्हणजे कुणाला अन्न देत नव्हती, वस्त्र कपडे, कुणाला काय घरात असेल ते घर सगळं काय दान देत होती. उपवासाने शरीर पण कष्टवलं, पण जे महत्त्वाचं अन्नदान असतं ते त्या बाईने कधी केलं नाही. देवब्राह्मण तोषवण्यासाठी तिच्या आचरणाला पाहून मग मीच विचार केला, कृष्ण म्हणतो किंवा विष्णू म्हणतो की हिनं वैकुंठात जरी आली कष्टवून आपल्या निजदेहाला, तरी हिनं काय प्रायश्चित्त केले, हिचं शरीरही शुद्ध झालंय, पण हिनं अन्नदान केलेलं नाही.
यात कृच्छादी व्रत हा शब्द आला आहे म्हणून मी त्याचा अर्थ शोधून काढला. तो सांगतोय की एखाद्या व्यक्तीनं आज सकाळी भोजन केलं, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी, म्हणजे मधले 48 तास जवळजवळ ती उपाशीच राहिली, 36 तास. परत पुढचे 2 दिवस मागायचं नाही कुणाला काही, जर कुणी दिलं तर भोजन करायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा 2 दिवस उपास करायचा. ह्या व्रताला कृच्छद व्रत असं म्हटलेलं जातं. तर ह्या बाईनं समजा ते व्रत करून केलं, शरीर शुद्ध केलं, सगळं झालं, पण ही स्वतः काही अन्नदान मात्र करत नाही. तर हिच्याकडनं काहीतरी अन्नदान घडलं पाहिजे असा विचार करून मी स्वतः गोसाव्याचं रूप घेऊन तिचं घर गाठलं आणि मुखानं अगदी आर्त स्वर करून, बाबा बाई भिक्षा दे, भूक लागली, असं केविलवाणं हे करून दारात उभा राहिलो. पण ती बाई आली, कशाला आला विचारलं, अन्न मागितलं तर भडकली आणि काय दिलं तर मातीचं ढेकूळ दिलं. आता ते दान घेतलं मी आणि म्हणे आलो आपला स्वस्थानी. आता हिच्या नशिबातच नाही अन्नदान करणं आणि त्याच्या पुढं येणारं पुण्य, तर मी तरी काय करणार शेवटी, असं त्याने विचार केला. पुढं ती मृत्तिकेच्या प्रभावानं का होईना, भले माती का होईना दान केली, त्यामुळे ती ब्राह्मणी आली वरती. जेव्हा तिचा अंतकाळ संपला तर स्वर्गाला आली. मग तिला उत्तम सदन मिळालं, म्हणजे चांगलं घर एक दिलं तिला स्वर्गातला. अगदी हरकली, आत जाऊन सगळं घर बघितलं पण घरात काहीच नाही, घर मोकळंच. मग आली माझ्याकडं की देवा ही काय तुझी खेळी आहे, मला घर तर दिलंयस पण त्या घरात काहीच नाही, द्रव्य नाही, अन्न नाही, धान्य नाही, मी काय करू? मग तिला देव म्हणाले, हो तू कधी आयुष्यात अन्नदान केलेलं नाहीस आणि मी स्वतः रूप घेऊन तुझ्याकडं आलो तर तू मातीचा ढेकूळ दिलास, म्हणून त्या तेवढ्या दानानं का होईना तुला एक घर तरी मिळालेलं आहे. तर आता म्हणे मग मी काय करू विचारू लागली. मग म्हणले काम कर, आता तुला ना मृत्यूलोकीची कोणतरी बाई सदैव वैकुंठात आली आहे, सदैव आली स्वर्गामध्ये, म्हणून तुला पाहण्यासाठी देवस्त्रिया येतील. त्या आल्यावरती त्यांना दरवाजा उघडू नको, तर त्यांना सांग मला षटतिला एकादशीचं व्रत काय आहे ते सांगा, त्याशिवाय मी दरवाजा उघडणार नाही. मग माझ्या वचनावर तिचा विश्वास बसला, ती गेली, आपला दरवाजा बंद करून घेतला आणि खरोखर देवस्त्रिया तिला बघायला आल्या आणि दार उघडायला सांगू लागल्या. तर ती म्हणली मी दार उघडते, पण मला आधी षटतिला एकादशीचं व्रत सांगा, त्याची कहाणी सांगा, कसं करायचं सांगा. त्या कोणी काय सांगेनात, पण एका स्त्रीला मात्र खूप उत्सुकता होती हिला बघायची, म्हणून ह्याने ते व्रत तिला सांगितलं. मग त्याच्यानंतर माणसाचं दर्शन व्हावं, बघा आपण जसं म्हणतो देवाचं दर्शन व्हावं तसं देवस्त्रियांना पण माणसाचं दर्शन व्हायला पाहिजे होतं, म्हणून त्याने ते व्रत सांगितलं आणि मग दार तिनं उघडलं. दार उघडलं, त्याने बघितलं तर ती काय कुठली देवी दिसत नव्हती, ना पन्नगी ना गंधर्वी. पन्नगी म्हणजे नागकन्या, गंधर्वकन्या, ज्या पूर्वीच्या ज्या स्त्रिया त्यांनी पाहिल्या तर तशी काय त्यांना ती वेगळी वाटली नाही, तर पूर्वी ज्या स्त्रिया पाहिल्या तशीच एक वाटली. मग त्यानंतर त्या ब्राह्मणीनं हे व्रत आचरलं परमश्रद्धेनं, त्या पुण्यप्रभावान ती तेजस्वी झाली, रूपवती झाली आणि ते षटतिला एकादशी केली म्हणून तिचं घर धनधान्याने भरलं, वस्त्र अलंकार मिळाले दैदिप्यमान आणि असं सगळं ते आहे. म्हणजे शेवटी महत्त्वाचं काय आहे जगामध्ये? अन्नदान आहे. व्रत ऐसे हे परमपावक, भोग समृद्धी मुक्तिदायक, याचं कारणे श्रद्धापूर्वक आचरावे यथाविधी. मग श्रद्धापूर्वक हे व्रताचं तुम्ही आचरण करा. काय दान देताना कद्रूपणा करू नका, जेवढं द्याल तेवढं परमेश्वर तुम्हाला दुप्पट देतो. असे आपल्याला खूप अनुभव घेऊन बघा, असतात असे अनुभव आपल्याला, की आपण एखाद्याला 10 रुपये उचलून दिले तर त्याच दिवशी आपल्याला कोणतरी आपल्यासाठी 10-20 रुपये लगेच खर्च करतं. आणि काय नाही जमलं तर किमान ब्राह्मणांना तिळाचं दान तरी द्या, असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तुमचं दुर्भाग्य, दारिद्र्य सगळं काही निघून जाईल, जन्मोजन्मीचं कष्ट जातील, आरोग्याची प्राप्ती होईल व्रत करणाऱ्याला. म्हणून षटतिलेचं उपोषण करा, तिळाचं दान करा, त्यानं सगळ्या पापराशी जळतील, हे माझं सत्य वचन आहे, असं विष्णूंनी नारदाला सांगितलं आहे. तीळ द्या, वस्त्रदान द्या, अन्नदान द्या. अशा रीतीने इथे या अध्यायाची महती संपलेली आहे आणि अध्याय 6वा समाप्त. नाही, अध्याय 5वा समाप्त.